नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा सांगत असतात, आपण लय लोकांचं ऐकून घेतलं, त्यांना काही ऐकवलं, आत्तासुद्धा आपल्याला तसंच करावं लागल, हे ते आपल्याला ऐकून घ्यावं लागल. बापू म्हणतो, मग मामा या गावात राहायचं तर कशाला आपण, इथं नको राहायला, आपण जाऊ इथून निघून. मामा म्हणतात, अरे तर झालं का चालू तुझं, आता तर आलो आहे ना आपण गावात, ह्या बघूया की कोणाची काय कारणं आहेत ते सोडूया त्यांचे. बापू म्हणतो, मग मामा तुम्हीच तर आता बोललात की या गावात काही पण बोलणार आपणासने, ते आपल्याला ऐकून घ्यावं लागल. मामा म्हणतात, अरे होय, आतापर्यंत तेच चाललं आहे की आपलं, काही काही लोकं असतात तसे, त्याला काय करणार. पुढे आपण पाहतो परशुराम त्याच्या पत्नीला म्हणत असतो, मूर्ती आता तयार झाली आहे बघ हसरेनाथ बाप्पाची, आता मूर्ती खूप मस्त झाली आहे, तू पाहशील तर बघत राहशील. तर सकू म्हणते, होय का, चांगलं झालं म्हणायचं मग, आता ते मूर्ती पाहून खूप कामं येतील आपल्याला, हे सर्व मामांमुळे झालं आहे, मामांना आपल्याला भेटायला पाहिजे आता. सकू म्हणते, मामांनी पादुकाचं सांगितलेलं त्याचं काय झालं? परशुराम म्हणतो, ते पण झालं आहे की, तुला सांगितलं होतं तेव्हा तुला बघायला ये म्हणून, तू आली नाहीस. सकू म्हणते, हो तेव्हा कामं होतीत मला म्हणून नाही आले. परशुराम बोलतो, हलसिद्धनाथ बाप्पाची मूर्तीसुद्धा एकदम मस्त झाली आहे, तू पाहशील तर काय म्हणशील, एकदम चांगली झाली आहे बघ. सकू म्हणते, हो मामाच्या कृपेने सर्व चांगलं झालं आहे आपलं आता, आता इथून पुढे चांगलं काम येतील, ते मूर्ती पाहून चांगलं काम येतील आपलास. पुढे सकू म्हणते, बरं ठीक आहे, आपण मामांकडे लगेच जाऊ, आता मामा कुठे तळ लावले असतील तिकडे जाऊ आपण. परशुराम म्हणतो, बरं बरं मग आवरायला घे, आपण जाऊ लगेच. इकडे आपण पाहतो हलाप्पा व हलाप्पाची पत्नी दोघेही म्हणत असतात, मामा इकडे आपल्या गावी आले आहेत, मामांना आपल्याला भेटायला पाहिजे. हलाप्पा म्हणतो, होय आपल्याला जावं लागल, मामांना भेटावं लागल, मग तसे करू आपण. हलाप्पाची पत्नी म्हणते, हो मग आपण संगती आपल्या पोरालासुद्धा नेऊ. हलाप्पा म्हणतो, नको, मामाने काय सांगितलं आहे माहीत आहे ना, गावाच्या बाहेर त्याला न्यायचं नाही. हलाप्पाची पत्नी म्हणते, पण मामा आपल्याच गावी आले आहेत, आपण त्याला गावाच्या बाहेर थोडीच नेत आहोत. हलाप्पाची पत्नी म्हणते, आता मामाच्या आशीर्वादानंच आपल्याला पोर झाला आहे ना, मामाने सांगितलं होतं की एक सालामध्ये पोरगं होईल म्हणून, मग तसंच झालं आहे ना, म्हणून आपल्याला मामांना भेटायला पाहिजे आणि बाळालासुद्धा सोबत नेऊ आपण, म्हणजे चांगलं होईल आपलं आणि त्याचंसुद्धा. हलाप्पा म्हणतो, अगं नको, मामाने आपल्याला सांगितलं आहे की त्याला गावाबाहेर न्यायचं नाही. हलाप्पाची पत्नी म्हणते, पण मामा आपल्याच गावी आले आहेत, गावाच्या बाहेर थोडीच जाणार आहोत आपण. शेवटी हलाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, तू म्हणतेस तर आपण बाळाला घेऊन जाऊ. पुढे आपण पाहतो मामान तळ टाकलेला असतो. बापू सर्वांना कामं करून घेत असतो. अरे दगडं वेचा सगळी आणि साफ करा, साफसफाई करायचं आहे आपल्याला, असे तो म्हणत असतो व सगळ्यांकडून कामं करून घेत असतो. तेवढं तिथे मामा येतात, बापूला विचारू लागतात, काय रे चित्रबासनी पाणी वगैरे देऊन झालं की नाही अजून? बापू म्हणतो, होय मामा, द्यायचं आहेच आता. बापूची पत्नी म्हणते, मामा मी ह्यांना आधीच बोललो होतं की चित्रबासनी पाणी देऊ. बापू म्हणतो, मामा ही खोटं बोलत आहे. अगं तू खोटं नको बोलूस, असे बापू बोलू लागतो. मामा म्हणतात, अरे खोटं कोण बोलतंय मला समजतंय की, तू काय सांगत आहेस बापू? तेवढ्यात तिथे परशुराम व त्याची पत्नी दोघेही तिथे आलेले असतात व ते दोघेही मामांना सांगू लागतात, मामा हरिश्चंद्रप्पाची मूर्ती बनवून झाली आहे आणि मस्त बनली आहे मूर्ती. मामा म्हणतात, चांगलं झालं बघ आणि तुझ्याकडून चांगलं काम घडलं आहे, तू मूर्तीचं काम केलंस ते भारी झालं, आता तुला इथून पुढं कामं चांगली येतील. परशुराम म्हणतो, हो मामा, तुमच्यामुळं हे सर्व झालं बघा. पुढे परशुराम बोलतो, मामा तुमच्या पादुका मी बनवून आणल्या आहेत, तसे म्हणून तो मामाच्या पायापुढे ठेवतो. पुढे परशुराम व त्याची पत्नी दोघेही म्हणतात, मामा आम्हाला तळावर सेवा करायची होती, आम्ही थांबू शकतो ना? मामा म्हणतात, तुम्हाला सेवा का करायची आहे इथं, काय कारण आहे? परशुराम म्हणतो, तसं काय नाही मामा, फक्त सेवा करायची होती, आमच्या हातून सेवा घडू दे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे मग, पण तुम्हाला जे कामं पडतील ते करावं लागेल, कोणत्याही कामाला नाही म्हणायचं नाही. परशुराम म्हणतो, हो मामा, नाही बोलणार नाही, कोणतंही काम असो. मामा बापूला बोलतात, बापू ह्यासनी कामं दे रं, जे काही असतील ते सांग, ह्याने पण कामं करू देत. बापू म्हणतो, चला चला तुम्हाला कामं सांगतो मी काय आहेत ते, लय कामं पडले आहेत. तसे म्हणून बापू त्यांना घेऊन जातो. इकडे हलाप्पाचे घरचे खूप विचार करत असतात व म्हणत असतात, हलाप्पा मला सांगितलंसुद्धा नाही आणि तसंच पोराला घेऊन गेला आहे, तेच मला आता भीती वाटत आहे. मामाने सांगितलं होतं की पोराला बाहेर घेऊन जायचं नाही, हे गावच्या रेषेच्या बाहेर न्यायचं नाही, असे मामाने सांगितलं होतं. तेच आता टुकूटुकू मला वाटत आहे, काय करायचं आता. आणि मला ते सांगूनसुद्धा गेले नाहीत की कुठे जात आहेत म्हणून, सांगून तरी जायचं, मी काय नाही बोललो असतो का त्यासने. पुढे आपण पाहतो हलाप्पा व त्याची पत्नी ते दोघेही पोराला घेऊन मामाच्या तळावर आलेले असतात.
व मामा ते पाहतात. मामा विचारतात, हलाप्पा काय मग कसा आहेस, बरा आहे ना समदे? हलाप्पा म्हणतो, होय मामा, समद बरं आहे बघा. तुम्हाला भेटावं म्हणून आम्ही इथे आलो आहोत आणि आमच्या गावी तळ टाकलात म्हणून समजलं, त्यामुळे आम्ही आलोत मामा. मामा म्हणतात, होय, नाही तर तुम्ही काय आलाच नसता. तुम्ही शोधणार नाही मला, मी तुमच्या गावी आलोत म्हणून तुम्ही आलात. हलापाची पत्नी म्हणते, तसं काय नाही मामा, पोरगं लहान आहे, कुठेही जाता येत नाही, काय करायचं तुम्ही सांगा. मामा म्हणतात, बरं ते जाऊ दे, कसं आहे आता तुम्हाला पोरगं झालं, चांगलं झालं मग, आणि समजा चांगलं होईल तुमचं, आता काळजी करू नका तुम्ही. तसे म्हणून मामा त्यांना आशीर्वाद देतात. हलापाची पत्नी म्हणते, मामा आमच्या पोराला तुमच्या पायाशी ठेवायचं आहे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, घेऊन या मग इकडे. तसे म्हणून हलापाची पत्नी त्यांच्या पोराला मामांच्या पायापाशी ठेवतात. मामा त्याला आशीर्वाद देतात व ते बाळ हलापाची पत्नी घेते. हलापाची पत्नी बोलू लागते, मामा तुमचा आशीर्वाद असू द्या आमच्याशी. मामा म्हणतात, हो आशीर्वाद तर आहेच, तुम्ही आता काळजी नका करू. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.